Kopargaon तालुक्यातील मढी बुद्रुक येथे आज बुधवारी सोळा जुलै रोजी पहाटेच्या सुमारात डाळिंब चोरीचा प्रकार उघडकीस आला. शेतकरी अर्जुन गवळी यांच्या शेतात दोघांनी डाळिंब चोरले, तीन पोते भरले. अर्जुन गवळी यांना शंका येताच त्यांनी शेताकडे धाव घेतली. तेथे काही चोरटे डाळिंब तोडत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी आरडाओरड केली आणि चोरट्यांचा डाव फसला. चोरट्यांनी डाळिंब आणि स्वतःच्या दुचाकी शेतात सोडून पळ काढला. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच अवघ्या काही तासात kopargaon तालुका पोलिसांनी दोघा चोरट्यांना गजाआड केले आहे. पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक होत आहे. डाळिंबाला चांगला भाव मिळत असल्याने सध्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातून डाळिंब चोरीच्या अनेक घटना घडत असून काही ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे डाळिंब चोरीची माहिती मिळाल्यानंतर kopargaon तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी आपल्या फौज फाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अवघ्या काही तासांत पोलिसांनी चोरी प्रकरणी गोरख सकाहारी बर्गे राहणार दहिवडी तालुका सिन्नर आणि गौतम विष्णू जगताप राहणार रामपूर तालुका सिन्नर या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि सदरचा मुद्देमाल शेतकऱ्याला परत देण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Vaishali Mukne, Kamalakar Chaudhari, police con head constable Madhusudan Dahiphale, Sandeep Bhote, constable Kisan Sanap आणि शेख अमोल फटांगरे, नवनाथ गुंजाळ, ऋतिक बेनके, नवनाथ जाधव आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. दरम्यान अवघ्या काही तासात या घटनेचा तपास लावल्याने शेतकऱ्याने kopargaon तालुका पोलिसांचे आभार व्यक्त केले आहे.
शेतकरी नामे अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक, यांचे स्वतःच्या शेतीतील डाळिंबाची चोरी झाल्याची बातमी सकाळी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ प्राधान्य प्रथम प्राधान्याने शेतकऱ्याचा माल चोरीस गेलेला आहे याचा विचार करून आम्ही तात्काळ घटनास्थळी आमच्या पथकासह रवाना झालो. तेथील पाहणी केली असता तिथे दोन मोटरसायकल मिळून आलेल्या होत्या आम्हाला. त्याच्यावरून आम्ही पहिला सर्वप्रथम पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये दीडशे किलो डाळिंब चोरीला गेलेले होते. त्यावरून पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून त्याचबरोबर मिळालेल्या दुचाकी याचे माहिती घेऊन, त्याच्या ओनरची माहिती घेऊन, त्याचबरोबर तांत्रिक तपासणी करून यातील आरोपींचा आरोपितांचा शोध घेत असता आम्हाला बातमी मिळाली की गोरख सकाहारी बर्गे, राहणार दहिवडी, तालुका सिन्नर व त्याचा साथीदार गौतम विष्णू जगताप, राहणार रामपूर, तालुका सिन्नर या दोघांनी मिळून आपसात संगनमत करून श सदर शेतकरी यांचे शेतातील डाळिंब दीडशे किलो डाळिंब चोरून नेलेले होते. यातील आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. पोलीस हवालदार धनाड यांनी मोलाची साथ दिली, त्यामुळे सदरचा गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच त्याचा उघडकीस आलेला आहे.
अ, सदर गुन्ह्यामध्ये अ, शेतकऱ्याचे दीडशे किलो डाळिंब, अ, किंमत त्याची अंदाजे तीस हजार रुपये आहे. हा पूर्ण आपण हस्तगत केलेला आहे आणि सदरचा मुद्देमाल हा नाशवंत असल्याने आपण तात्काळ शेतकऱ्याच्या ताब्यात देणार आहोत.
मी अर्जुन दिलीप गवळी, राहणार मढी बुद्रुक. एक साधारण साडेचार पावणे पाच वाजता आमच्या पुतण्याचा फोन आला बुवा, डाळिंब बागेमध्ये गाड्या दिसत आहे. तर आम्ही तिथं आल्यानंतर बघितलं, दोन मोटरसायकली आणि माल पडलेला होता. तर आम्ही थोडं सर्च केल्यानंतर आम्हाला असं बुवा आढळलं कोणतरी आहे इथं. तर आम्ही आपल्या kopargaon पोलीस स्टेशनला संपर्क साधून कोळी साहेब व त्यांच्या टीमने जलद कारवाई करून सहा साडेसहा वाजताच वावरातून त्यांच्या पद्धतीने तपास करून आमचा जो मुद्देमाल होता आणि ते गुन्हेगार पण पकडले बुवा. म्हणजे एकदम का कायदेशीर कारवाई झाली. तर तो माल साधारण दीडशे किलो आहे इथं आमच्याकडे दिलेला आहे त्यांनी आणि kopargaon पोलीस स्टेशनचे आणि त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानतो.